चौदा कोटी सदस्य संख्येचा ऐतिहासिक टप्पा पूर्ण. प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी आणि राष्ट्रीय अध्यक्ष श्री जे पी नड्डा यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षावर भारतातल्या जनतेचे असलेले प्रेम सर्वश्रुत आहे. हेच प्रेम दर्शवणारा एक अनोखा विक्रम भारतीय जनता पक्षानं रचला आहे. चौदा कोटी भारतीय नागरिकांनी भारतीय जनता पार्टीचे प्राथमिक सदस्यत्व स्वीकारलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक शक्तीचे हे मूर्त स्वरूप आहे. देशभरातील प्रत्येक कार्यकर्त्याच्या अथक मेहनतीचे, जिद्दीचे, पक्षाप्रती असलेल्या निष्ठेचे हे फलित आहे. देशभरातील सर्व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. महाराष्ट्रात मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वात दीड कोटी सदस्य संख्येचा टप्पा पूर्ण करून या अभूतपूर्व विक्रमात आपण योगदान देऊ शकतो आणि याचा महाराष्ट्रातील आम्हा सर्व कार्यकर्त्यांना मनस्वी आनंद आहे. देशाचे पंतप्रधान विश्वगौरव आदरणीय नरेंद्र मोदी यांनी आपल्यासमोर विकसित भारताचा संकल्प ठेवला. या संकल्पाला देशवासियांनी केवळ मतदानातून नव्हे तर सदस्यता नोंदणी अभियानात सहभागी होऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. भारतीय जनता पक्ष हा केवळ राजकीय पक्ष नसून तो अंत्योदयाचा प्र संकल्प घेतलेली राष्ट्रनिर्माणाची चळवळ आहे. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचवण्याची वच वचने पूर्ण करणारा आणि देशाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी कटिबद्ध असलेला पक्ष म्हणजेच भारतीय जनता पक्ष. हा राष्ट्रनिर्माणाच्या प्रवासात राष्ट्रप्रथम हा संकल्प घेऊन आपण सर्वजण सहप्रवासी होऊया. राष्ट्रप्रेम आणि कर्तव्यनिष्ठा या दोन मूल्यांवर आधारित वाटचाल करणाऱ्या भारतीय जनता पार्टीवर देशातील जनतेचा असलेला हा विश्वास यापुढे अखंड राहावा हीच प्रार्थना. सुजलाम सुफलाम आणि विकसित भारत साकार करूया.
नाशिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागा.